तर मी काय करू त्याला?
नाही रा- राज ठाकरेंना
नाही नाही राज
नाही, त्यांची पूर्वीची जी वक्तव्य
महायु
नाही राज ठाकरे आलेले आहेत चांगली गोष्ट आहे.
आहेत.
तर त्यांचा फायदा अनेक ठिकाणी होऊ शकतो. कारण
राज ठाकरेंनी महायुतीत येण्यास तुमचा विरोध होता तरीही भाजपनं सोबत घेतलंय. तुम्हाला तुमचा जो विरोध आहे तो गांभीर्याने घेतला नाही का?
नाही अगोदर विरोध होता पण त्यांना घेतल्यामुळं तो विरोध मावळला
तुम्ही जानकर सर जानकरांचं उदाहरण दिलात की जान जानकरांचं उदाहरण दिलात.
हा?
जानकर पवार जानकर महादेव जानकर पवारांना भेटले म्हणून उमेदवारी दिली.
काय?
तुम्ही भेटला नाहीत. तुम्ही विधानसभेला बारा जागा मागितल्या असं म्हणताय दहा जागा. जर नाही दिले तर तुम्ही पवारांची भेट घेणार का विधानसभेला?
कोणाची?
पवारांची शरद पवारांची.
साहेबांची शरद पवारांची भेट घेणार का?
नाही नाही शरद नाही पवार साहेबांची भेट दिल्लीमध्ये माझी ने- ने- नेहमीच होते.
विधानसभेला जर जागा नाही दिली.
म्हणजे भेट घेणार म्हणजे
नाही नाही जागासाठी.
तसं नव्हे विधानसभेसंदर्भात जागेसंदर्भात.
पार्लमेंट चालू असताना पवार साहेबांची आणि आमची भेट दररोज आमची होते. त्यामुळं जरी आम्ही वैचारिक जरी सध्या एकत्र नसलो तरी दोस्ती म्हणून आमची दोस्ती आहे. जशी बाळासाहेब ठाकरे आणि पवार साहेबांची राजकारणात दोस्ती नसायची पण व्यक्तिगत पातळीवर त्यांची दोस्ती असायची. त्याप्रमाणे पवार साहेबांशी माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. आणि अजून मी त्यांचे संबंध वाढवण्याचा प्रयत्न करतो. कारण भविष्य काळामध्ये आता अजितदादा आलेले आहेत फक्त पवारसाहेब राहिलेले आहेत.
म्हणजे विधानसभा.
त्यामुळं.